आदिवासी जोहर जिंदाबाद. ना इथे माझे मित्र भरत वायडा यांनी उबाठा सांगितलं, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जरी मी असला पण इथे सगळे पक्ष धर्म संघटना सोडून इथे समाजासाठी एकत्र आलेले आहेत. आज आपण आदिवासी समाजामध्ये घुसखोरी नको आणि त्यासाठी आपण या कलेक्टर वरती मोर्चाच्या स्वरूपामध्ये इथे जमलेले सगळे आपले आदिवासी बांधव आहेत आणि त्या मोर्चासाठी खास करून आपले डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले साहेब असतील, तसेच माजी आमदार भुसारा साहेब असतील, तसेच कष्टकरी संघटनेचे मधुबेन ब्रायन लोगो साहेब असतील, भरत वायडा असतील आणि पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित साहेब असतील. मित्रांनो, आज सांगण्यासारखं खूप आहे, परंतु आपला बंजारा समाज हा महाराष्ट्रामध्ये तर आहेच, परंतु पालघरमध्ये हा बोटावरती मोजण्यासारखा आहे. कुठेतरी आपल्या समाजावरती आक्रमण करण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. आज मधुबेनने आणि भरतने सांगितलं की धनगर आरक्षणाचा विषय होता, साधारणपणे चाळीस ते पन्नास वर्षाच्या पूर्वी हा मुद्दा आला आणि नंतर दोन हजार तेरा मध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा अजून पेटायला लागला आणि त्या धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये आपण दोन हजार तेराला जसं नऊ ऑगस्ट होतं तेव्हा एकत्र येऊन आपण मोर्चा काढला आणि त्याचा विरोध केला. आता कुठेतरी आपण धनगर आरक्षणांना कोर्टाच्या बाजूने आपण तिथे थांबवलेलं आहे आणि हायकोर्टामध्ये आपण जिंकलो. आता ती सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे, तरी पण आपण ते जिंकूच. आणि ते असताना कुठेतरी परत हैदराबाद गॅजेट लागू केला आणि हैदराबाद गॅजेटनुसार बंजारांना एस टी मध्ये आरक्षण द्यावं म्हणून बंजारा समाज इथे आंदोलन करायला लागला. लगेचच मी तुम्हाला माहिती सांगतो सांगतो का त्या हैदराबाद गॅजेटमध्ये कुठल्याही प्रकारचा शेड्यूल ट्राईब म्हणून उल्लेख नाही, मग त्याच्यामध्ये नोमॅडिक ट्राईब्स म्हणून उल्लेख आहे. बंजारा समाजाचा इतिहास जर बघितला आपण तर कुठेही तो जंगलात राहणारा नाही, मत तो लढणारा नाही, मत इंग्रजांसोबत लढला नाही, काहीच नाही, त्याने शरण पत्ते पत्करली आणि तो फक्त व्यापार करत राहिला. तो व्यापार करत राहिला म्हणजे मिठाचा व्यापार करायचा, बैलावरती मिठं घ्यायचे आणि इतर राज्यामध्ये करायचे, म्हणजे भटकी जमात होती, हा कुठेच स्थायिक नव्हता. तर कुठल्या पद्धतीने तो आदिवासी संभवता येता कामा नये. आणि दोन हजार सतरा मध्ये टी आर टी ने सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे की बंजारा समाज हा आदिवासीमध्ये कुठल्याही बाबतीमध्ये समाविष्ट करता येत नाही आणि तशी त्याची संस्कृती पण नाही, असं करत पण सांगितलं आहे. परंतु इथल्या जाचक राजकारणी लोकांच्या मते आणि धनगरांचे जे राजक राजकारणी आहेत त्यांच्यामध्ये आदिवासी आणि बंजारांमध्ये भांडण लावण्याचा आणि धनगरांमध्ये भांडण लावण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आज बंजारा समाजासाठी आपण बोलायचं झालं तर हा समाज कुठल्याही पद्धतीने आदिवासींच्या रूपरेषामध्ये कुठे सामील होता दिसत नाही. मग मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये मोर्चा काढला, मोर्चाच्या स्वरूपामध्ये काढला. कुठेतरी आता पावसाचं सावट आपल्या राज्यावरती आहे आणि राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे आणि दुष्काळाची परिस्थितीमध्ये ही आपल्या धनगरांबद्दल आणि वंजारांबद्दल आपल्याला इथे मोर्चा काढता काढण्यासाठी वेळ येतो, ही एक मोठी शोकांतिकाची बाब आहे. आज जसं धनगराच्या बाबतीमध्ये लढा दिला, मला माहिती आहे निकोले साहेब आणि भुसारा साहेब, आपण सभागृहामध्ये होतो त्या दिवशी धनगरांच्या बाबतीमध्ये एक आपण दस्तावेज निर्माण केले आहेत आणि धन धनगड की धनगर म्हणून एक चांगला दस्तावेज राजू ठोकळ म्हणून त्यांनी पुस्तक लिहिलं, त्याचं लोकार्पण आपण येणार होतो पण त्या ठिकाणी पूर परिस्थिती होती म्हणून आपण आलो नाही. असे दस्तावेज आपण पुढेही बंजारांच्या बाबतीमध्ये तयार करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. भले कोर्टामध्ये जरी लढाई झाली तरी पण ती आपण लढाई जिंकू. आता रस्त्यावरती उतरायचं झालं, मधुबनने सांगितलं का या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कायदे लागलेले आहेत. आता जनसुरक्षा कायदा जसा महाराष्ट्रामध्ये लादला गेला आणि आपल्याला रस्त्यावरती उतरण्यासाठी थांबवत आहेत, तसंच आता तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती जसं भरतने सांगितलं तसं रासद म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत सोनम वांगचुक यांची अटक केली, बरोबर आहे ना? ते पाचव्या आणि सहाव्या अनुसूचित भांडत आहे, लेह लडाखला विशेष दर्जा द्यावा त्याच्यासाठी विशेष कार्य करत भांडत आहेत, त्यांना त्या कायद्याखाली अटक केलेले आहे. मित्रांनो, आज आपण बंजारा समाजाच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेलो आहेत. आज आपण रस्त्यावरती उतरलेलो आहेत. जर पुढे असंच जर राहिलं तर पुढे ह्याच्यापेक्षा मोठं व्यापक आंदोलनामध्ये आम्ही उतरू आणि बंजारा सदा समाजाला कदापि आपल्या पक्ष आपल्या आदिवासीमध्ये कधीही आपण समाविष्ट करू देणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद, लाल सलाम.